धुळ्यात ऐंशी फुटी रोडवरील अतिक्रमणांवर हातोडा, वाहतूक सुरळीत होण्यास मदत. धुळे शहरातील ऐंशी फुटी रोडवरील छत्रपती अग्रेसर महाराज पुतळा ते पारोळा रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या मार्गावरील गटारींवरील आणि रस्त्यावरील अतिक्रमणे अखेर हटवण्यास सुरुवात झाली आहे. धुळे महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने मोठ्या पोलीस बंदोबस्तात ही कारवाई सुरू केली. यामुळे सार्वजनिक रहदारीस अडथळा निर्माण करणाऱ्या टपऱ्या, पत्र्याचे शेड आणि इतर तात्पुरती बांधकामे जेसीबीच्या साहाय्याने हटवण्यात आली. या ऐंशी फुटी रोडवर नागरिक आणि दुकानदारांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले होते, ज्यामुळे पादचारी व वाहनचालकांना अडचणी येत होत्या. महानगरपालिका अतिक्रमण निर्मूलन पथकाचे प्रमुख प्रसाद जाधव यांच्या उपस्थितीत चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर आणि आझादनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांच्या नेतृत्वाखाली मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. काही अतिक्रमणधारकांनी प्रशासनाला सहकार्य करत स्वतःहून अतिक्रमणे काढून घेतली, ही एक सकारात्मक बाब ठरली. या कारवाईमुळे ऐंशी फुटी रोडवरील वाहतूक अधिक सुरळीत होणार असून पादचाऱ्यांसाठीही मोकळी जागा उपलब्ध होईल.
अतिक्रमण निर्मूलन प्रमुख प्रसाद जाधव. गेल्या पंधरा दिवसापासून शहरातील मुख्य रस्ते, चौक यांचे अतिक्रमण महानगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग व पोलीस प्रशासनामार्फत काढण्यात येत आहे. रस्ता रुंदीत वाहतुकीस अडथळा ठरणारे, गटारीच्या वरती, गटारीच्या पुढे केलेले पत्री शेड, टपऱ्या, लोडगाड्या ज्या ज्या प्रकारे अडथळा ठरतोय ते ते अतिक्रमण काढत आहे. आज रोजी छत्रपती अग्रसेन महाराज पुतळा मालेगाव रोड ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा पारा रोडपर्यंत ऐंशी फुटी रोडने रस्त्याच्या दुतर्फा असलेले सर्व अतिक्रमण हे आज रोजी काढण्यात येत आहे. सदर कामी अतिक्रमणधारकी स्वतःहून अतिक्रमण काढून प्रशासनाला सहकार्य करत आहे. अतिक्रमण निर्मूलन कारवाईमध्ये चाळीसगाव रोडचे सुरेशजी दस दुसर साहेब ते आहे, तसेच आझादनगरचे निवृत्ती पवार साहेब व त्यांच्या संपूर्ण कर्मचारी पोलीस बंदोबस्त स कारवाईत सहभागी झाले असून तमाम धुळे शहरातील अतिक्रमणधारकांना आवाहन करण्यात येत आहे, ज्यांनी ज्यांनी रस्ता रुंदीत अतिक्रमण केले त्यांनी तात्काळ काढून मनपा प्रशासनास सहकार्य करायचे.